गुरुपौर्णिमेच्या दिवशीच शिक्षकांना आंदोलन करण्याची वेळ आली आहे. Nashik मध्ये आदिवासी संघटनांकडून बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आलंय. ही दृश्य आपण त्याची पाहतोय. आंदोलनामध्ये वर्ग तीन आणि चारचे कर्मचारी सहभागी झालेत. Nashik मध्ये बिराड आंदोलन सुरू झालंय. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर Nashik पोलिसांनी मोठा फौजफाटा तैनात केलाय. आज Nashik च्या आदिवासी कार्यालयाला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला जाणार आहे.
Nashik च्या ईदगाह मैदानावर आदिवासी संघटनांच्या माध्यमातून आदिवासी कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू झालेलं आहे आणि या बिराड आंदोलनाला आजपासून सुरुवात झालेली आहे. खरं तर आजच्या दिवशी गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशीच शेत शिक्षक असतील हे आंदोलन खरं तर या ठिकाणी करताय. शाळेत विद्यार्थ्यांना शिकवणारे हे सगळे शिक्षक, अनेक वेगवेगळे कर्मचारी या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा आदिवासी कार्यालय असेल या ठिकाणी ते मोर्चा देखील काढणार आहे. आजच्या दिवशी नेमकी त्यांच्या काय भावना आहेत, काय मागणी आहेत, थेट जाणून घेणार आहोत आपण. गुरुपौर्णिमेच्या दिवशीच तुम्हाला अशा स्वरूपाचं आंदोलन करावं लागतंय. तुमचा आजच्या दिवशी अनेक शाळकरी विद्यार्थी असतात, ते तुमचा गुरु म्हणून सन्मान करत असतात, मात्र गुरुच आज आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. काय नेमकी भावना आहे, काय तुमच्या मागण्या आहे?
आम्ही ज्या पद्धतीने शासन आम्हाला आदेशित करून कामावर घेतं त्या पद्धतीने आम्हाला तात्काळ आज जरी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपला तो शासन गेंड्याच्या कातडीच्या शासनानं निर्णय घेतलेला आहे तो तात्काळ रद्द करून आम्हाला शाळेवर पाठवावं अशी आमची ह्या मायबाप शासनाकडे विनंती आहे.
आम्हाला तोंडी आश्वासन दिलं आणि आमच्या हातावर तुरी देऊन आमचा तो मोर्चा तिथं स्थगित करण्यास आम्हाला भाग पाडलं आणि त्याचा आउटपुट कोणत्याही प्रकारे आलेलं नाही. तरी मी आपल्यातर्फे पुन्हा एकदा शासनाला सांगू इच्छितो किंवा या ठिकाणी वार्न करतो की जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही टोकाची भूमिका घेणार, यात तीळ मात्र शंका नाही.
आमच्या समाजातले पंचवीस आमदार आहेत आणि आदरणीय उईके साहेब आदिवासी विकास मंत्री आहे. मला असं सर्वांच्या वतीनं आणि आपल्या माध्यमातून सांगा, हे कुठेतरी सरकार ह्या ठिकाणी अपयश त्यांचं आहे हे इथं मानावं लागेल. याला समाजसुद्धा याची दखल घेऊन याच्या पुढे सर समाजसुद्धा आमच्यासोबत राहील आणि आमचं आंदोलन तीव्र राहील हे आपल्या माध्यमातून शासनाकडे विनंती करीत आहोत साहेब.
सतत आम्हाला आंदोलन करावं लागत आहे, इकडे यावं लागत आहे, मोर्चा काढावा लागत आहे. ते येतात, आम्हाला काहीतरी खोटं बोलून आश्वासन देऊन चालले जातात. प्रत्येक वेळेस खोटं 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 बोलून आम्हाला आज सांगतो, उद्या सांगतो, दहा दिवस सांगतो. आज महिना निवडून गेलेला आहे, सगळं पूर्ण महिना संपून चाललेला आहे. हे लोक आम्हाला शाळेवर पण जाऊ नाही देत आहे, आम्हाला ऑर्डर नाही देत आहे. मग आम्ही घरी कसं राहायचं, काय करायचं?
व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळेसह मी किरण ताजने, pudhari news, Nashik.